Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
विचार मंचाच्या वतीनं आणि सन्माननीय अमोलजी भिसे यांच्या माध्यमातून तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर तालुका यांच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यामध्ये निबंध व चित्रकला स्पर्धेचं फार मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे अमोलजी भिसे साहेबांनी सांगितलं, तसेच बापूंनी सांगितलं त्याप्रमाणे या महाराष्ट्राचा सह्याद्री याचा लेखाजोगा मांडण्याचं एक व्यासपीठ आज या शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं आपण इंदापूर तालुक्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला आणि खुल्या वर्गातील प्रत्येक इस्माला आपण ह्या पद्धतीने देत आहोत. तर माझी सर्वांना इंदापूर तालुक्यातील सर्व विद्यार्थी वर्गाला तसेच खुला वर्गातील विद्यार्थ्यांना विनंती आहे की या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त हिरिरीने भाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यात हातभार लावावा, एवढीच आपणा सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो. थांबतो.
देशाचे लोकनेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आम्ही शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं इंदापूर तालुका स्तरीय निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की पवार साहेबांचं नेतृत्व फार मोठं आहे, परंतु अलीकडच्या पिढीला पवार साहेबांच्या बद्दल जास्त काही माहिती नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु आज पवार साहेबांनी या देशासाठी, या राज्यासाठी काय केलं हे आपल्या पिढीतल्या लोकांना सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु तरुण पिढीला याचं ज्ञान व्हावं आणि पवार साहेबांची महती कळावी एका उद्देशानं आम्ही या मंचामार्फत या ठिकाणी निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन या तालुक्यामध्ये केलेलं आहे आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं सुद्धा आम्ही या ठिकाणी लावलेली आहेत. निबंध स्पर्धा अगदी 5वी ते 7वीचा गट त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये माध्यमिक गट आहे, त्यानंतर कॉलेजच्या विद्यार्थ्याचा सुद्धा एक गट ठेवला आणि त्याच्यामध्येच खुला गट सुद्धा आम्ही केलेला आहे. म्हणजे ज्या काही महिला असतील, पुरुष असतील की ज्यांना पवार साहेबांविषयी माहिती आहे, पवार साहेबांचे विचार पटतायत, त्यांचं कार्य माहिती आहे, त्यांची महती माहिती आहे, यांनी सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेण्याला काही हरकत नाही अशा प्रकारचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं चित्रकला स्पर्धा सुद्धा आम्ही शालेय विद्यार्थ्यांसाठी ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना शरदचंद्रजी पवार यांचं चित्र त्यांनी रेखाटून द्यायचंय. त्याचप्रमाणे माध्यमिक गटासाठी सुद्धा शरदचंद्र पवार यांच्या जीवनातील प्रसंगाचे योग्य त्या शीर्षकाचं चित्र द्यायचं. म्हणजे पवार साहेब समजा सैनिकी ड्रेसमध्ये जेव्हा संरक्षण मंत्री होते त्यावेळेला त्यांच्या सैनिकी पोशाखामध्ये पवार साहेब काहींनी पाहिले असतील किंवा शेतकऱ्यांच्या बांधावर काहींनी पवार साहेब पाहिले असतील, भूकंपाच्या वेळेला किल्लारीच्या सुद्धा पवार साहेबांचं कार्य लोकांनी पाहिलं असेल. अशा अनेक प्रसंगाचं चित्र त्या त्या मुलांनी काढून ते रेखाटून आपल्या रंगवून ते आमच्याकडे सादर करायचंय. याच्यासाठी आम्ही बक्षीस सुद्धा या ठिकाणी जाहीर केलेली आहेत. आणि त्याचप्रमाणे या निबंध आणि चित्रकला स्पर्धेसाठी या विचार मंचाच्या वतीनं आम्ही कागद चित्रकलेचा आणि निबंध स्पर्धेचा सुद्धा कागद आम्ही पुरवणार आहोत. म्हणजे फक्त शाळेमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक जवळजवळ तालुक्यामध्ये 120 शाळा आहेत, 120 शाळेमध्ये जाऊन आमचे सगळे जे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी जाऊन ते पॉम्पलेट आणि त्याची माहिती आणि निबंध स्पर्धेला किती विद्यार्थी भाग घेणार आहेत त्याच्याप्रमाणे त्यांचे कागद, त्यामुळे चित्रकला स्पर्धेचे कागद हे सगळे त्या ठिकाणी पुरवठा करणार आहेत. आणि मग 17 तारखेपर्यंत त्या शाळेमध्ये ते सगळं विद्यार्थ्यांनी आणून जमा करायचं. आपापल्या घरूनच निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आपण करायची आहे. त्या सगळं त्यांनी ते लिहून किंवा चित्र काढून आपापल्या शाळेकडे मुख्याध्यापकाकडे जमा करायचे आणि त्यानंतर ते मुख्याध्यापक आणि ते शाळा हे संबंधित आमच्या आयोजक जे आम्ही हे दिलेले आहेत, समन्वयक काय नेमलेले आहेत त्या समन्वयाशी संबंध साधून त्या ठिकाणी ते त्यांना पोच करतील अशी अपेक्षा आहे. आणि याचं एकच कारण आहे की पवार साहेबांची महती आपल्या सगळ्यांना करावी. संरक्षण मंत्री असताना पवार साहेबांनी महिलांना संरक्षण खात्यामध्ये जागा ठेवल्या, मंडल आयोगाची शिफारस पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये लागू केली, महिलांना राजकारणामध्ये 50% आरक्षण ठेवलं, अनेक प्रकारच्या MIDC उभ्या केल्या, अनेक प्रकारचे कारखाने उभे केले, अनेक प्रकारची धरणं बांधली, अनेक प्रकारचे कालव्याची निर्मिती केली. आणि हे कार्य आपल्या नवीन पिढीला माहीत व्हावं हा एकमेव उद्देश याच्यामध्ये आहे. आता स्पर्धा म्हणलं की मुलं आता कालपासूनच आमच्याकडे आम्ही व्हॉट्सअपला जरी पाठवलं तर कालपासूनच लोकांचे रिस्पॉन्स यायला चालू झालेले. काही शाळांनी आम्हाला फोन केले की 1-1 हजार विद्यार्थी आमच्या शाळेतून भाग घेणार आहेत. म्हणजे हे जेव्हा विद्यार्थी पवार साहेबांच्या विषयी माहिती गोळा करते तेव्हा गुगल सर्च करतील, अनेक प्रकारचे लेख वाचतील, अनेक प्रकारचे पुस्तकं हाताळतील आणि याच्यातून पवार साहेबांचं महत्व, पवार साहेबांचं कार्य, पवार साहेबांनी केलेलं आजपर्यंत इतिहास आपल्या सगळ्या नवीन पिढी पुढे उभा राहणार आहे. आणि त्यामुळं पवार साहेब हे काय आहेत हे नवीन पिढीला समजावं या एकमेव उद्देशानं ही आम्ही स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित केलेली. याच्यामध्ये शाळांनी सहभागी होऊन या आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना त्या कॉम्पिटिशन मध्ये उतरावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी आम्ही करतोय.
आणि त्यानंतर आम्ही याचा पारितोषिक वितरणाचा सुद्धा कार्यक्रम लवकरच आम्ही ताईंची तारीख घेऊन जाहीर करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलाय त्यांना एक सर्टिफिकेट आम्ही सुप्रियाताईंच्या सहीनं असणार एक सर्टिफिकेट आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे पवार साहेबांचा एक फोटो चांगलासा त्या विद्यार्थ्यांना आम्ही देणार आहे. आणि त्याचप्रमाणे ज्या शाळा त्यामध्ये भाग घेतील त्यांना एक सर्टिफिकेट आणि एक ट्रॉफी, आणि जे विद्यार्थी त्यात बक्षीस मिळवतील त्यांना एक सर्टिफिकेट, ट्रॉफी आणि बक्षीस, अशा प्रकारचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त शाळा भाग घेतील अशी अपेक्षा आम्हाला आहे सगळ्यांना.
आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर तालुक्यातून साहेबांच्या पाठीमागच्या जीवनावर निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, याचं आयोजन केलेलं आहे. ते पाचवी ते सातवीसाठी मुलांसाठी एक वेगळा गट केला आहे, आठवी ते 12वीच्या मुलांसाठी वेगळा गट केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये कुणीही तालुक्यातील माणूस भाग घेऊ शकतो, यासाठी वेगवेगळे गट केलेले आहेत. तरी आदरणीय साहेबांचं गेल्या 65 वर्षामधलं जो राजकीय प्रवास आहे, या राजकीय प्रवासामध्ये साहेबांनी या देशासाठी, महाराष्ट्रासाठी साहेबांचं फार मोठं योगदान आहे. आणि हे साहेबांचं योगदान नवीन पिढीला कळावं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर ह्या स्पर्धेमध्ये इंदापूर तालुक्यातील सर्व शाळांनी आणि ज्यांची ज्यांची इच्छा असेल असे शाळा सोडून सुद्धा बाहेर पडलेले लोक हे याच्या खुल्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात.
लिहून किंवा चित्र काढून आपापल्या शाळेकडे मुख्याध्यापकाकडे जमा करायचे आणि त्यानंतर ते मुख्याध्यापक आणि ते शाळा हे संबंधित आमच्या आयोजक जे आम्ही हे दिलेले आहेत, समन्वयक काय नेमलेले आहेत, त्या समन्वयाशी संबंध साधून त्या ठिकाणी ते त्यांना पोच करतील अशी अपेक्षा आहे.
आणि आताच अमोल शेटनी सांगितलं.
आणि याचं एकच कारण आहे की पवार साहेबांची महती आपल्या सगळ्यांना करावी. संरक्षण मंत्री असताना पवार साहेबांनी महिलांना संरक्षण खात्यामध्ये जागा ठेवल्या, मंडल आयोगाची शिफारस पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये लागू केली, महिलांना राजकारणामध्ये 50% आरक्षण ठेवलं, अनेक प्रकारच्या MIDC उभ्या केल्या, अनेक प्रकारचे कारखाने उभे केले, अनेक प्रकारची धरणं बांधली, अनेक प्रकारचे कालव्याची निर्मिती केली. आणि हे कार्य आपल्या नवीन पिढीला माहीत व्हावं हा एकमेव उद्देश याच्यामध्ये आहे. आता स्पर्धा म्हणलं की मुलं आता कालपासूनच आमच्याकडे आम्ही व्हॉट्सअपला जरी पाठवलं तर कालपासूनच लोकांचे रिस्पॉन्स यायला चालू झालेले. काही शाळांनी आम्हाला फोन केले की 1-1 हजार विद्यार्थी आमच्या शाळेतून भाग घेणार आहेत. म्हणजे हे जेव्हा विद्यार्थी पवार साहेबांच्या विषयी माहिती गोळा करते तेव्हा गुगल सर्च करतील, अनेक प्रकारचे लेख वाचतील, अनेक प्रकारचे पुस्तकं हाताळतील आणि याच्यातून पवार साहेबांचं महत्व, पवार साहेबांचं कार्य, पवार साहेबांनी केलेलं आजपर्यंत इतिहास आपल्या सगळ्या नवीन पिढी पुढे उभा राहणार आहे. आणि त्यामुळं पवार साहेब हे काय आहेत हे नवीन पिढीला समजावं या एकमेव उद्देशानं ही आम्ही स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित केलेली. याच्यामध्ये शाळांनी सहभागी होऊन या आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी आम्ही करतोय. आणि त्यानंतर आम्ही याचा पारितोषिक वितरणाचा सुद्धा कार्यक्रम लवकरच आम्ही ताईंची तारीख घेऊन जाहीर करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलाय त्यांना एक सर्टिफिकेट आम्ही सुप्रियाताईंच्या सहीनं असणारे एक सर्टिफिकेट आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे पवार साहेबांचा एक फोटो चांगला असा त्या विद्यार्थ्यांना आम्ही देणार आहे. आणि त्याचप्रमाणे ज्या शाळा त्यामध्ये भाग घेतील त्यांना एक सर्टिफिकेट आणि एक ट्रॉफी, आणि जे विद्यार्थी त्यात बक्षीस मिळवतील त्यांना एक सर्टिफिकेट, ट्रॉफी आणि बक्षीस, अशा प्रकारचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त शाळा भाग घेतील अशी अपेक्षा आम्हाला आहे सगळ्यांना.
आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर तालुक्यातून साहेबांच्या पाठीमागच्या जीवनावर निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, याचं आयोजन केलेलं आहे. ते 5वी ते 7वीसाठी मुलांसाठी एक वेगळा गट केला आहे, 8वी ते 12वीच्या मुलांसाठी वेगळा गट केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये कुणीही तालुक्यातील माणूस भाग घेऊ शकतो, यासाठी वेगवेगळे गट केलेले आहेत. तरी आदरणीय साहेबांचं गेल्या 65 वर्षामधलं जो राजकीय प्रवास आहे, या राजकीय प्रवासामध्ये साहेबांनी या देशासाठी, महाराष्ट्रासाठी साहेबांचं फार मोठं योगदान आहे. आणि हे साहेबांचं योगदान नवीन पिढीला कळावं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर ह्या स्पर्धेमध्ये इंदापूर तालुक्यातील सर्व शाळांनी आणि ज्यांची ज्यांची इच्छा असेल असे शाळा सोडून सुद्धा बाहेर पडलेले लोक हे याच्या खुल्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. आणि आताच अमोल शेटनी सांगितल्याप्रमाणे सर्व मुलांना ह्या स्पर्धेमध्ये जे विजेते होतील त्यांना पारितोषिक द्यायचं हेही ठरवलेलं आहे. तरी मी इंदापूर तालुक्यातील सर्व मुलांना आणि पालकांना विनंती करतो की या निमित्तानं गेल्या 65 वर्षाचं जे साहेबांचं कार्य आहे ते आता जे 18 ते 25च्या दरम्यान जी पिढी आहे त्या पिढीला इतकंही माहीत नाही, तरी ह्या निमित्तानं साहेबांचं कार्य या तरुण पोरांना माहीत होईल. आणि या बाबतीमध्ये सर्व तालुक्यातील लोकांनी भाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो.
Okay sir.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.